उल्हासनगरातील वर्षा डान्स बारवर महापालिकेनं कारवाई केल्यानंतर महिनाभरातच हा बार पुन्हा सुरू करण्यात आला होता. त्यामुळे महापालिकेनं पुन्हा एकदा या डान्स बारवर तोडक कारवाई केली आहे. यामुळे डान्सबार चालक उल्हासनगर महापालिकेला जुमानत नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. उल्हासनगरच्या कॅम्प तीन मध्ये असलेल्या वर्षा या अनधिकृत डान्स बारवर महापालिकेनं तीन जुलै रोजी तोडक कारवाई केली होती. मात्र या कारवाईनंतर महिनाभरातच हा बार पुन्हा एकदा बांधकाम करून सुरू झाला. त्यामुळे आज पुन्हा एकदा उल्हासनगर महापालिकेनं या डान्स बारवर कारवाई केली. या बारमधील अनधिकृत बांधकाम या कारवाईत पाडण्यात आलं असून या, या कारवाईमुळे डान्सबार चालकांना जरब बसणार आहे. दरम्यान हा डान्सबार पुन्हा बांधला जात असताना उल्हासनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष कसं गेलं नाही, असाही सवाल आता विचारला जातोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.